Vaishali's recipe marathi आज बनत आहे प्रोटीनयुक्त, कुरकुरीत आणि घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यापासून नाश्ता आणि चटणी. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नक्की आवडेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, तसेच लाईक करून भरपूर शेअर करा. हा नाश्ता अगदी सॉफ्ट बनतो, तेवढाच खायलासुद्धा रुचकर आहे. तर हा नाश्ता तयार करण्यासाठी आपण घेतलेली आहे इथे अर्धा कप भरून बिना सालाची मुगाची डाळ आणि त्यानंतर एक पाव कप भरून घेतलेला आहे इथे तांदूळ, जो आपण नेहमी वापरतो तोच तांदूळ वापरलेला आहे. दोन्ही डाळ डाळ आणि तांदूळ आपण एका पातेल्यामध्ये घालून स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायच्या. त्यानंतर भरपूर सारं पाणी घालून एक ते दोन तासासाठी हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. दोन तास झालेले आहेत आणि आपण घेतलेले डाळ आणि तांदूळ इथे छान भिजलेले आहेत. असं व्हिडिओमध्ये दिसत असल्यासा असल्याप्रमाणे नखाच्या साहाय्याने एकदा तोडून बघायचं. आता यामधील पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये घालून वाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण एक मिक्सरचा पॉट घेतला, त्यामध्ये डाळ आणि तांदूळ घालून घेतली. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून दोन हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून प्लेन पेस्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. आणि हे बघा, इथे छान प्लेन पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि त्यानंतर या नाश्त्याला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण त्यामध्ये घालून घेऊ अर्धा कप भरून रवा. व्यवस्थित एकजीव करून घेऊ आणि रवा मुरण्यासाठी आपण हे पातेलं बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर नाश्त्यासाठी लागणारी तयारी करून घेऊ. तर त्यासाठी आपल्याला लागेल इथे एक बटाटा आणि एक मध्यम आकाराचा कांदा. आता हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. सर्वप्रथम याच्या आपण सालं काढून घ्यायचे आणि जाड किसणीने हा बटाटा आपण किसून घ्यायचा. हा किस आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे, म्हणजे काळा पडणार नाही. आणि कांदा आपण बारीक बारीक कापून घ्यायचा. हे बघा, इथे आपला कांदा आणि बटाट्याचा किस छान किसून झालेला आहे. सगळी तयारी झालेली आहे. आता आपण आपलं बॅटर बघू आणि बघू शकता तुम्ही आपलं बॅटर थोडं घट्ट आलेलं आहे, म्हणजेच यामध्ये जो आपण रवा घातलेला होता तो रवा इथे फुलून आलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा किसून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर हा बटाटा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हाताच्या सहाय्याने छान पिळून घ्यायचा आणि हा बटाटा आपण या मुगाच्या डाळीमध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये दोन कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि कांदा घालून हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये जाईल एक पाव चमचा भरून हळद, चवीपुरतं मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून परत एकदा एकजीव करून घेऊ. आणि हे बघा, इथे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि कन्सिस्टन्सी पण छान झालेली आहे. या बॅटरचे आपण पकोडेसुद्धा टाकू शकतो, परंतु पकोडे हे मात्र तेलकट होतात, त्यामुळे आज आपण अगदी दोन चमचे तेलामध्ये बनणारा हा नाश्ता तयार करणार आहोत. सगळं मिक्स झालेलं आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये मी घालून घेते. हा नाश्ता बनवताना आपल्याला इथे काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपण त्यामध्ये बटाटा घालतो. बटाटा त्यानंतर मीठ घातलं की ह्या ज्या भाज्या आपण घातलेल्या आहेत ना त्या पाणी सोडतात आणि जास्त पातळ होऊ शकतं, म्हणून सुरुवातीला पाणी कमी घालायचं. आता त्यामध्ये आपण एक पाव चमचा भरून घालून घेऊ खाण्याचा सोडा, जो आपण भज्याच्या पिठामध्ये वापरतो तो सोडा सोडा किंवा एक अर्धा चमचा भरून आपण इथे इनोसुद्धा वापरू शकतो. मिक्स करून घेऊ आणि आपलं नाश्त्यासाठी लागणारं बॅटर इथे तयार झालेलं आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा परफेक्ट झालेली आहे. बघा, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. चला तर मग आता आपण नाश्ता कसा बनवायचा ते बघूया. हा नाश्ता तयार करण्यासाठी आपण गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये आपण पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे भरून तेल घालून घेतलं. त्यानंतर अशी चिमूटभर मोहरीचे दाणे घालून घेतले. त्यानंतर त्यामध्ये थोडेसेच चिमूटभर तीळ घालून घेतले आणि दोन ते तीन कढीपत्त्याचे असे बारीक कापून घेतलेले पानं घालून घेतले. थोडीशी कोथिंबीर घालून जिरं घालून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये सारणामधून एक ते दीड चमचा भरून बॅटर घालून घेतलं आणि हे सारण आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला नाश्त्याचा आकार खूप छान येईल. आणि वरून आपण झाकण ठेवून मंद आचेवरती एक ते दीड मिनटं हा नाश्ता शिजवून घ्यायचा आहे. एक ते दीड मिनिट झालेला आहे आणि आपला नाश्ता खालच्या साईडनी हलकासा लालसर झालेला आहे. आता आपण सराट्याच्या साहाय्याने हा नाश्ता व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे चारही बाजूनी सोडवून घ्यायचा आणि अलगद हाताने पलटवून घ्यायचा आणि वरून झाकण ठेवून परत हा नाश्ता दीड ते दोन मिनिटं मस्त खरपूस भाजून घ्यायचा. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण आपला नाश्ता बघू. पहिल्याप्रमाणे सराट्याच्या साहाय्याने हा नाश्तासुद्धा परतवून घेऊ आणि तुम्ही बघू शकता मस्त जाळी आपल्या या नाश्त्याला पडलेली आहे आणि छान कलर आलेला आहे. असा हा तयार नाश्ता आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने आता आपण इथे दुसरा नाश्ता करून घेऊ. तर सर्वात अगोदर आपण त्यामध्ये तेल घालून घेऊ. त्यानंतर थोडेसे मोहरीचे दाणे, तिळाचे दाणे, गोडलिंब आणि त्यामध्ये कढीपत्ता सॉरी कोथिंबीर घालून थोडेसे तीळ घातले की वरून आपण एक ते दीड चमचा भरून बॅटर घालून घ्यायचं आणि दोन्ही साईडनी हा नाश्ता पहिल्याप्रमाणेच छान खरपूस रंगा म्हणजे छान गुलाबी रंग येईपर्यंत पर परतून घ्यायचा. खूप जास्त बॅटर यामध्ये घालायचं नाही, नाहीतर हा कच नाश्ता आतमधून कच्चा राहील किंवा मग छान खमंग चार ते पाच मिनटं आपण हा नाश्ता वरच्या साईडनी आणि खालच्या साईडनी शिजू द्यायचा. आणि हे बघा, इथे आपला हा दुसरा नाश्तासुद्धा मस्त गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे आणि जाळी तर खूप छान बनलेली आहे.
तर हा नाश्ता तयार नाश्तासुद्धा आता आपण या प्लेटमध्येच काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने संपूर्ण बॅटरचे आपण इथे नाश्ता तयार करून घेऊ. नाश्ता तयार झालेला आहे. आता त्यासोबत खाण्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊ. तर सर्वात अगोदर इथे अर्धी कैरी अशी तुकड्यामध्ये कापून घेतली, ती मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेतली. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा घालून घेतला, दोन हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून घेतले, दोन लसूण पाकळ्या घालून घेतल्या आणि त्यानंतर त्यामध्ये घालून घेतले चार ते पाच कढीपत्त्याचे पानं, मूठभर पुदिन्याचे पानं घालून एक मूठ भरूनच आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आणि थोडंसं मिक्सरमधून वाटून घेतलं. आता इथे जाडसर वाटलेलं आहे, त्यामध्ये आता पोहे खायच्या चमच्याने दोन ते तीन चमचे पाणी घालून मस्त प्लेन चटणी वाटून घेऊ. अशी ही तयार चटणी आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि तुम्ही बघू शकता मस्त हिरवा कंच कलर आपल्या या चटणीला आलेला आहे आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागते. जर तुमच्याकडे कच्ची कैरी नसेल तर त्याऐवजी अर्ध्या लिंबाचा किंवा एका लिंबाचा रस घालून घ्यायचा. आता या चटणीमध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि एक अर्धा चमचा भरून साखर घालून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपली ही हिरवी चटणी नाश्त्यासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपला नाश्ता तयार झालेला आहे, चटणी तयार झालेली आहे. असा हा नाश्ता आणि चटणी तुम्ही एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही बघू शकता मस्त फ्लफी असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. प्रोटीनयुक्त तर आहेच. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.